सह्याद्रीचा राखणदार न्यूज अँड राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या पुढाकारातून पहिल्यांदाच अहेरी राजनगरीत चार ऑगस्ट रोजी भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. इंडियन फंक्शन हॉल अहेरी या ठिकाणी संपन्न झालेल्या शिबिरात अहेरी उपविभागातील शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर ध्रुबोज्योती सहा व डॉक्टर स्नेहा अग्रवाल या तज्ज्ञांकडून तपासणी व औषधोपचार करण्यात आला. अहेरी विधानसभा क्षेत्र हा अतिदुर्गम भाग असल्याने येथील विविध आजारांच्या रुग्णांना जिल्हा मुख्यालय किंवा चंद्रपूर, नागपूर यांसारख्या शहरात जाऊन उपचार घेणे शक्य नसल्याने मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या पुढाकारातून मावा स्वास्थ्य मावा अधिकार हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमातून खेड्यापाड्यातील रुग्णांची शोध घेऊन योग्य उपचार व औषधोपचार केले जात आहे. दरम्यान नेत्रदोष, मोतीबिंदू असलेल्या रुग्णांना एकाच दिवशी व एकाच ठिकाणी योग्य उपचार व सल्ला मिळावा या उदात्त हेतूने माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धन बाबा आत्राम व डॉक्टर मिताली आत्राम यांनी पुढाकार घेऊन शिबिर घेतल्याने रुग्णांना मोफत उपचार मिळाला आहे.
आजचा जे महानेत्र तपासणी शिबिर होता ते धर्मराव बाबाजी आत्रामनी आय आयोजित केलं होतं. मॅडमसोबत आम नेत्र तपासणी शिबिर केलं. सहाशेपैकी जास्ती पेशंट आले आणि मॅक्सिमम पेशंटला दोन्ही डोळ्यात मोतियाबिंदू असल्यामुळे दिसत नव्हतं, तर आम्ही त्या त्यांचं ऑपरेशन करून, चांगली लेन्स बसवून, लेझरनी ऑपरेशन करून त्यांना रोशनी प्रदान करून सोबत पेशंटला टिपे वगैरे दिले आहे. ऑपरेशनचं नंतर पण टिपे देणार आहे. ज्यांना चष्माची गरज होती त्यांना चष्माचा नंबर देऊन चष्मा पण दिला आहे. तसंच जे पण ट्रीटमेंटची गरज होती तसं ट्रीटमेंट केलं आहे सर्व पेशंटनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.